आज आपण एक इंटरेस्टिंग अशी स्टार्टर रेसिपी बनवतो आहे, crispy paneer. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यामध्ये भाज्या टाकल्यामुळे पनीरची टेस्ट एकदमच वाढलेली आहे. पनीर आतनं सॉफ्ट आहे आणि बाहेरनं क्रंची आहे आणि एकदम टेस्टी, झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण crispy paneer बनवतोय. त्याच्यासाठी आपण 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्याचे उभे उभे तुकडे करून घेतलेले आपण. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतले उभा उभा, सिमला मिरची चिरून घेतली उभी उभी आणि पत्तागोबी उभी उभी चिरून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवर घेतले आहे, मैदा घेतला आहे आणि मीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये आपण मिरची पावडर घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे, जिरं पावडर घेतलेलं आहे, काळी मिरी पावडर, धने पावडर आणि ओरेगॅनो घेतला आहे. आता एका बाउलमध्ये आपण 1/4 कप कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि 1/4 कप आपण मैदा टाकून घेतो आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. एकाच मेजरमेंटने घेतलेलं आहे 1/4 कप आणि त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण कोरडे मसाले टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण ओरेगॅनो टाकतो आहे, हाफ टीस्पून आपण धनिया पावडर टाकतो आहे, 1/4 टीस्पून आपण काळी मिरी पावडर टाकतो आहे, हाफ टीस्पून आपण जिरं पावडर टाकतो आहे आणि 1/4 टीस्पून आपण गरम मसाला टाकतो आहे आणि 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकून घेतो आहे आणि सगळं व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये मिक्स करून घेतो आहे. थोडंसं आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याची एक छान पेस्ट करून घेतो आहे. खूप पातळ पेस्ट नको आहे आणि खूप घट्ट पेस्ट नको आहे. पनीरला जस्ट कोट होईल एवढा थिकनेस हवा आहे आपल्याला. बघू शकता आता आपण त्याची एक छान पेस्ट करून घेतली आहे, सगळ्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहे आणि आता आपलं पेस्ट तयार आहे. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते आणि आपले पनीरचे तुकडे पण आपण करून घेतलेले आहे. आता एक पनीरचा तुकडा आपण ह्या मिक्सचरमध्ये टाकून घेतो आहे, कॉर्नफ्लोअर आणि मैद्याच्या घोळवून घेतो आहे आणि सगळं एक्सेस जे बॅटर आहे ते काढून घेतो आहे. एक्सेस बॅटर काढून घ्यायचं आणि त्याला आपण तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेतो आहे. हलकासा तांदळाच्या पिठाचा वरनं कोट करून घ्यायचं आणि त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेतो आहे. एक्सेस असेल पीठ तांदळाचं तर ते काढून घ्यायचं. आता दुसरा पीस घेतलेला आहे आपण पनीरचा आणि तो आपल्या ह्या बॅटरमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यातलं एक्सेस बॅटर आपण काढून घेतलं आहे जास्तीचं आणि आता त्याला आपण तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेतो आहे आणि हलकासं तांदळाच्या पिठाने कोट करून घ्यायचं. जास्तीचं तांदळाचं पीठ हे काढून घ्यायचं आणि आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेतो आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पनीरच्या तुकड्यांना गोळवून घेतो आहे आणि तांदळाचं पीठ लावून एका प्लेटमध्ये ठेवून देतो आहे. बघू शकता कशा प्रकारे सगळं करून घेतलं आहे. महत्त्वाची टीप आहे की खूप जास्त बॅटर त्याला लावायचं नाही.
जास्तीचं बॅटर असेल ते काढून घ्यायचं आणि नंतरच घोळवायचं, नाही तर खूप जाडा लेअर पनीरच्या वरती झाला की ते टेस्टला चांगले लागत नाही. आता आपण सगळे पनीरचे तुकडे असे घोळवून घेतलेले आहे तांदळाच्या पिठामध्ये आणि त्याला 10 मिनटं आपण फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलेले आहे. आता 10 मिनटं सेट करून घेतलं आहे फ्रीजमध्ये. आता आपण याला तळून घेतो आहे. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आपण मीडियम गरम करून घेतलेलं आहे, खूप जास्त गरम करायचं नाही. आणि त्या मीडियम फ्लेमवरच आपण एक पनीरचा तुकडा टाकून घेतलेला आहे, ज्याला कोट करून घेतलेला आहे. आता तो व्यवस्थित तळला जातो आहे. आता आपण बाकीचे तुकडे पण टाकू शकतो. आता बाकीचं पनीर एक एक करून आपण टाकून घेते. खूप जास्त एका वेळेस तळायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित होत नाही. आपल्याला आतनं पनीर सॉफ्ट हवं आहे आणि बाहेरचा पोर्शन क्रंची हवं आहे, कुरकुरीत हवं आहे. आता आपण 5-6 तुकडे टाकून घेतलेले आहे आणि आता त्याला थोडं सेट होऊ द्यायचं. त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग त्याला आलटून पलटून गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला तळून घेतो. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे, खूप जास्त फ्लेमवर तळायचं नाही. बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे सगळे पनीर आहे ते तळून घेतो आहे. आतनं सॉफ्ट आणि बाहेरनं क्रंची असे सगळे पनीर आपण तळून घेतलेले आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, उभा उभा चिरून तो टाकून घेतो आहे. कांद्याला आपण मीडियम फ्लेमवर 1 मिनटं तरी परतून घेतो आहे. आपल्याला त्याला लाल करायचं नाही आहे एकदम, त्याला जस्ट हलकंसं शिजवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी पत्ताकोबी टाकून घेतो आहे, 2 ते 3 टेबलस्पून, आणि थोड्या सिमला मिरची टाकतो आहे 2-3 टेबलस्पून, आणि उभे उभे चिरलेले आहे सिमला मिरची आणि कोबी. आता मीडियम फ्लेमवर आपण सगळ्यांना व्यवस्थित परतवून घेतो आहे. चिली फ्लेक्स टाकतो आहे half a teaspoon, half a teaspoon oregano, half a teaspoon chaat masala टाकून घेतो आहे, म्हणजे त्या भाज्यांना थोडी चव येईल म्हणून. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर अर्धवट शिजवून घेतो आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आपल्याला. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे आणि अर्धा एक मिनटं आपण जवळजवळ त्याला परतवून घेतो आहे. अर्धवट कच्च्या आहे भाज्या आपल्या, खाताना त्या दाताखाली आल्या की कुरकुरीत लागल्या पाहिजे. आपल्याला त्याला खूप जास्त शिजवायचं नाही. आता आपल्या भाज्या छान परतवून झालेल्या आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि आता सगळे पनीरचे तुकडे त्याच्यात टाकून घेते आणि पनीरला भाज्यांमध्ये मिक्स करून घेतो आहे. आपलं आता हे व्हेजिटेबल paneer क्रिस्पी तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करतो आहे आणि crispy paneer आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी झालं आहे. आता याचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. क्रिस्पी पनीरचं आपण प्लेटिंग करून घेतलं आहे. त्याच्यासोबतच्या ज्या भाज्या आहेत त्या फारच टेस्टी लागतात त्याच्यासोबत, पनीरसोबत. आणि ही रेसिपी फारच टेस्टी आणि झटपट होणारी आहे. ती तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.